नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
तर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की 6 जूनपर्यंत एकदम मध्यम स्वरूपाचा आणि एकदम कमी पाऊस पडणार व 6 नंतर चांगला पाऊस पडणार. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस सक्रिय झालेला आहे.
हो ना, मी म्हटलं होतं 31 ते 6 मध्ये काम आटपून घ्यायचं शेतकरी.
हो.
आणखीन थोडेफार राहिले तर त्यांना तरी देखील आता काय म्हणा आणखीन आणि 11-12 पर्यंत करून घ्या, कारण की
हो. हां हां.
ना 12 ते 20चा जे पाऊस येणार राज्यात ते मग नॉर्थ महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र मुसळधार पडणार आहे.
हां. हो का?
हो.
समजा सर, आता 6 पासून ते 12 तारखेपर्यंत एकदम म्हणजे एकदम. नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
तर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की 6 जूनपर्यंत एकदम मध्यम स्वरूपाचा आणि एकदम कमी पाऊस पडणार व 6 नंतर चांगला पाऊस पडणार. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस. नमस्कार सर.
हा.
नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
तर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की 6 जूनपर्यंत एकदम.